एक कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे तुकाआभाळाएवढा. तुकोबा, तुकोबा, युगानुयुगे गुलामावर अंमल करणाऱ्या वर्णवादी व्यवस्थेवर आसूड ओढलेस. तुकोबा, युगानुयुगे गुलामावर अंमल करणाऱ्या वर्णवादी व्यवस्थेवर आसूड ओढलेस आणि मेंदूवरील जळमटांचे पाश ओरबाडून काढलेस तू. तू दिलास उदात्ततेचा हेतू, तू दिलास उदात्ततेचा हेतू आणि मूलमंत्र विद्रोहाचा तुझ्या अवीट अभंगांनी गारूड केलंस तू. गारूड केलंस तू इथल्या जनसामान्यावर. पशु, पक्षी आणि वृक्षवल्लींना सोयरे मानणारा तू व्यथित झालास. पशु, पक्षी आणि वृक्षवल्लींना सोयरे मानणारा तू व्यथित झालास इथल्या अडाण देव भोळ्या समाजाची व्यथा बघून आणि देऊ लागलास आव्हान, आणि देऊ लागलास आव्हान माणूस म्हणून घेणाऱ्यांना आणि त्यांच्यातील माणूसपणालाही. हादरवून सोडलेस तू, हादरवून सोडलेस तू बोथट विचारांचे रखवालदार आणि त्यांची कुबट समाजव्यवस्था. त्यांनी अगदी चोख व्यवस्था केली होती की, त्यांनी अगदी चोख व्यवस्था केली होती की तू पोहोचूच नयेस तळागाळापर्यंत, जाऊच नये तुझा विचार पुढच्या पिढीच्या अंतापर्यंत. त्यासाठी त्यांनी बुडवली तुझी गाथा, त्यासाठी त्यांनी बुडवली तुझी गाथा, तुझ्या मनातली अभंग व्यथा इंद्रायणीच्या पाण्यात चक्क. पण त्यांना कुठे माहीत होतं की, पण त्यांना कुठे माहीत होतं की इथल्या मातीत तू पेरलेलं शुद्ध विचारांचं बीज रुजलं अन तरलंही भक्कमपणे. तरी तशी तुझी गाथाही, तशी तुझी गाथाही इंद्रायणीच्या प्रवाहाबरोबरच पोहोचली घराघरात आणि आवाज बनली इथल्या प्रत्येक कंठाचा, आवाज बनली इथल्या प्रत्येक कंठाचा. धन्यवाद.